नमस्कार, मी कोड क्रमांक 11 साहित्यकेसरी करंडक 2024-25 करिता मी माझी कविता, स्वरचित कविता सादर करीत आहे. शीर्षक: स्त्रीगर्भाची व्यथा. किती सांगू मी तुम्हा स्त्री जन्माची कथा, किती सांगू मी तुम्हा स्त्री जन्माची कथा, कधी संपणार ही स्त्रीगर्भाची व्यथा. कसं सांगू आई माझं दुःख ग तुला, जन्म घेण्याआधीच खोडतील मला. कसं सांगू आई माझं दुःख ग तुला, जन्म घेण्याआधीच खोडतील मला. माझ्या अंश वाढे गर्भात तुझ्या, करतील तुकडे आई देहाची माझ्या. कसं सांगू आई माझं दुःख ग तुला, जन्म घेण्याआधीच खोडतील मला. परी मी आहे ग तुझी बाहुली, लग्नानंतर होईन मी ग पाहुणी. पण ती ग आहे मी दोन्ही घरची, नाव काढेन मी ग माहेर सासरची. कधी नाही देणार ग दुःख तुम्हाला, अनंत कळा सोसूनी जन्म दे मला. कसं सांगू आई माझं दुःख ग तुला, जन्म घेण्याआधीच खोडतील मला. आई तुझ्या संस्कारात मी वाढेन, बाबांच्या सावलीत मी घडेन. मोठ्या दादाला मी ग राखी बांधेन, आई तुझ्या पदराखाली मी दडेन. छुम छुम अंगणात मी खेळेन, संस्काराला तुझ्या ग मी जपेन. कसं सांगू आई माझं दुःख ग तुला, जन्म घेण्याआधीच खोडतील मला. पुरुषांच्या बरोबरी काम करीन, झाला अन्याय तरी वार झेलीन. बघा जरा वळूनी इतिहासाला, जिजाऊ रमाईच्या वारसाला. राष्ट्रपती पंतप्रधान उच्च पदाला, जन्म तुम्ही देऊनी बघा जरा मला. कसं सांगू आई माझं दुःख ग तुला, जन्म घेण्याआधीच खोडतील मला. स्वागत कधी करणार मुली जन्माचा, महत्त्व कधी कळणार तिच्या गर्भाचा. पोटी जन्मेल तिच्या दिवा वंशाचा, गर्वावर घालता का वार शस्त्राचा. कधी कळणार सांगा हो जन तुम्हाला, नारी विना जन्म नाही पुरुषाला.
कसं सांगू आई माझं दुःख ग तुला, जन्म घेण्याआधीच खुडतील मला. माझाच अंश वाढी गर्भात तुझ्या, करतील तुकडे आई देहाची माझ्या. कसं सांगू आई माझं दुःख ग तुला, जन्म देण्याआधीच खुडतील मला. धन्यवाद.